नमस्कार, मी शर्वरी. भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील आणि स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांना निवडणूक विभागाची नोटीस. निवडणूक खर्चात तफावत आढळल्यानं 48 तासात खुलासा करण्याचे आदेश देण्यात आलेत. संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांना या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. संजय काका पाटील यांच्या खर्चात तब्बल 13 लाख तर विशाल पाटील यांच्या खर्चात 9.5 लाख रुपयांची तफावत आढळून आली आहे. निवडणूक खर्चात तफावत आढळल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी उमेदवारांना नोटिसा बजावलेत. Bureau report.